अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर उद्या पंचवीस जून दर्श अमावस्या आहे. ही अमावस्या चोवीस तारखेला संध्याकाळी सात वाजता चालू होऊन पंचवीस तारखेला चार वाजून दोन मिनिटांनी संपणार आहे. तर तोपर्यंत आपल्याला कर्पूर होम करायचा आहे. तर कर्पूर होम कशासाठी करायचा, तर हे माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर कुठेही स्किप न करता माझा व्हिडिओ पूर्ण बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. तर कर्पूर होम करण्यासाठी एक नारळ घ्यायचा आहे. नारळ घेऊन एक नारळ घ्यायचा आहे आणि सात भीमसेनी कापराच्या वड्या लागतील ह्याच्यासाठी. तर हा नारळावर एक एक वडी लावायची आणि ही वडी लावत असताना कुलदेवी मंत्र म्हणायचा किंवा कुलदेवी मंत्र माहीत नसेल तर श्री स्वामी समर्थ या नामाचा जप केला तरी चालेल. आणि तो नारळ हातामध्ये घेऊन पूर्ण घरामध्ये चारही कोपरे सगळीकडनं फिरायचा आहे. आणि फिरत असताना ना श्री स्वामी समर्थ नामाचा जप करायचा आणि एक एक कापराची वडी जाळत जाळत परत स हे सगळं करत करत आपल्याला परत देवघराजवळ यायचं आहे. आणि हे सगळं करत असताना जर तुमचा नारळ खराब निघाला किंवा तो नारळ तडकला किंवा खराब झाला तर तो नारळ तुम्ही विसर्जन करू शकता आणि तो परत पुढच्या वेळेस आपण दुसरा नारळ घेऊ शकतो. आणि हा कर्पूर होम आपल्याला दर शनिवारी आणि अमावस्येला करायचा आहे. हा कर्पूर होम केल्यामुळे घरातील निगेटिव्हिटी कमी होते आणि नकारात्मक ऊर्जाही निघून जाण्यास मदत होते. त्यामुळे आपल्याला दर शनिवारी आणि दर अमावस्येला न चुकता कर्पूर होम करायचा आहे. जर बोलण्यात काही चूक झाली असेल तर माझं मला परत आणि जे काही चांगलं असेल ते स्वामीचरणी अर्पण करून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते. चलो बाय.